सर्वांना नमस्कार, जय हरी. आज एक छोटीशी व्हिडिओ क्लिप आपल्या समोर मी सादर करत आहे. हे सादर करण्याचं माध्यम, याचं कारण आपल्यापुढं मांडत आहे. माझा छोटासा एक सत्यशोधक विचार मंथन आश्रम, मुक्काम पोस्ट पिंपरी कोलंदर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, या छोट्याशा गावामध्ये एक अडीच तीन हजार लोकवस्तीचं असणारं हे गाव आणि या गावाच्या माथ्यावरती जवळपास हायस्कूलच्या समोर छोटासा एक आश्रम आहे की ज्या आश्रमाच्या माध्यमातून समाजामधील अनेक प्रकारच्या तळागाळातील विषयांध म्हणजे व्यसनाधीन झालेल्या लोकांना समुपदेश करून त्यांच्यामध्ये जनजागृती करून आचरणशील बनवणं आणि लहान मुलांच्यावरती चांगल्या प्रकारचं आई वडिलांची सेवा करणारे असे संस्कार घडवणं, अशा प्रकारचा छोटासा आश्रम आहे. आणि तो मी माझ्या सर्व असणारी साधक परिवार या सर्वांच्या माध्यमातून आम्ही तो चालवतो. आमचे गेले दोन हजार अकरा सालापासून आश्रमामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम होतात. त्यामध्ये मे महिन्यामध्ये बुद्ध पौर्णिमेच्या वेळेला नऊ दिवसाचा या ठिकाणी व्याख्यानाचा अतिशय सुंदर कार्यक्रम असतो आणि त्यांच्या माध्यमातून समाजामधील अनेक प्रकारची तरुण तरुणी, माता भगिनी, लहान लहान बालक या ठिकाणी येतात आणि आपले विचार या ठिकाणी ऐकून ते आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करतात. असा हा छोटासा आपला आश्रम आहे. आपणही एक वेळेला या आश्रमाला नक्कीच भेट द्या अशी मी आपल्या समोर अपेक्षा करतो. आपल्याला आज तुमच्यापर्यंत येण्याचं सर्वात जवळचं आणि सर्वांच्या हातातलं साधन जर कोणतं असेल तर ते साधन आहे मोबाईल. आम्ही कीर्तन प्रवचन हे करतो, पण आता कीर्तन प्रवचनाला ज्या ठिकाणी गर्दी जमायला पाहिजे ती सर्व मंडळी आता मोबाईलच्या माध्यमातून किंवा इन यूट्यूबच्या माध्यमातून माणसं सगळीजण घर बसल्या कुठेही न हालचाल करता कोणत्याही कोपऱ्यामध्ये बसायचं, एखाद्या गुपचूप ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी मोबाईल पाहत बसायचं. म्हणजे सर्वात जवळचं साधन जर कोणतं झालं असेल तर मोबाईल आहे. म्हणून करता आता आश्रमामध्ये घडणारे किंवा आमचे जे असणारे आश्रमाचे जे विचार आहेत ते विचार तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही या मोबाईलचा आणि यूट्यूबचा वापर करून तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन आलेलो आहोत. ते विचार आपण सर्वांनी ऐकावं आणि आपल्या विचारामध्ये आपण परिवर्तन करून आपण आपल्या कुटुंबाकरता आणि आपल्या आईवडिलांकरता आणि आपल्या मुलांकरता चांगल्या प्रकारचे विचार आपण आपल्या पुढे मांडून आपण ते विचार घ्यावेत एवढीच आपणास विनंती.